की laingik samsya हे खूप कॉमन होत चाललेलं आहे, कारण की आपलं धावपळीचं जीवन आहे, टायमावर आहार नाही किंवा आहारामध्ये बरोबर जे संतुलित आहार पाहिजे ते आहार नाही, आपल्या खाण्यापिण्यामध्ये फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स आपण जास्त खात नाही. उगीच आपल्या डॉक्टरकडे जायचं, त्या डॉक्टरांनी तुम्हाला घाबरायचं आणि 50-50 हजार रुपयाचं तुम्हाला ट्रीटमेंट सांगायचं, याला काहीच अर्थ राहत नाही. नमस्कार मित्रांनो, laingik samsya असल्या तर तुम्हाला आता घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा laingik samsya ह्या उद्भवतातच. ज्याप्रमाणे आपल्याला वर्षामध्ये 1 ते 2 वेळा सर्दी, खोकला, ताप येतो, त्याचप्रमाणे वर्षातून 1-2 वेळा तुम्हाला laingik samsya पण येऊ शकतात आणि हे कॉमन पण आहे. पण त्याला काही घाबरण्याचं किंवा शरमण्याचं काहीच कारण नाही आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, कोणतं तुम्ही सप्लिमेंट घेऊ शकता आणि त्या सप्लिमेंटविषयी आज मी तुम्हाला इन शॉर्ट या व्हिडिओद्वारा इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, माझे सायंटिफिक सेक्स एज्युकेटेड व्हिडिओ तुम्हाला जर चांगले वाटत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की laingik samsya हे खूप कॉमन होत चाललेलं आहे, कारण की आपलं धावपळीचं जीवन आहे, टायमावर आहार नाही किंवा आहारामध्ये बरोबर जे संतुलित आहार पाहिजे ते आहार नाही, आपल्या खाण्यापिण्यामध्ये फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स आपण जास्त खात नाही किंवा काही कामानिमित्त आपण जर बाहेरगावी असतो तेव्हा आपलं प्रॉपर जेवण होत नाही, बाहेरचं जेवण घेण्यात येतं. तर त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला कुठं ना कुठं काही काही शरीरामध्ये आपल्या डेफिशियन्सी उद्भवतात आणि त्याच्यामुळं आपल्याला केव्हा न केव्हा सर्दी, खोकला, तापीसारखं laingik samsya पण आपल्या आयुष्यामध्ये उद्भवू शकतात. तर मित्रांनो, असं जर तुमचा बरोबर केव्हा होत असेल आणि तुम्हाला या गोष्टी जर टाळायच्या असतील तर माझ्याकडे एक सप्लिमेंट आलेलं आहे, त्याला म्हणतो आम्ही RG flow. हे RG flow इतकं चांगलं सप्लिमेंट आहे, हे 10 पटीनं अश्वगंधा आणि शिलाजीतपेक्षा जास्त बेनिफिट देणारा सप्लिमेंट आहे. याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. हे नोबेल प्राईज विनर प्रॉडक्ट आहे. हे आपल्या शरीरामध्ये घेतल्यानंतर जो viagra टॅबलेट जे आपल्याला इफेक्ट देतात, तर मॉर्निंग इरेक्शनसाठी किंवा बेडवर चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी 1 RG Flow sachet per day will be the sufficient. काहीच नाही, तुम्हाला एक सॅचे रोज सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी कोमट पाण्यामध्ये घ्यायचं आहे. आणि याच्याबरोबर तुम्हाला नेहमी सांगत असतो की जर तुम्ही याच्याबरोबर अर्धा निंबू, 2 लवंग कुटून आणि एक छोटासा तुकडा आपला अद्रकचा कुटून जर घेतला तर मला वाटतं तुमचं रक्तभिसरण चांगलं होईल आणि तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हा जो माझा फॉर्म्युला आहे तुम्हाला नेहमीच मदत करतो, जो की मी माझ्या क्लिनिकमधून येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी सांगत असतो. तर मित्रांनो, जास्त खर्च न करता काही काही laingik samsya आपण कमी खर्चामध्ये पण आपण चांगल्यात चांगल्या बऱ्या करू शकतो. उगीच आपल्या डॉक्टरकडे जायचं, त्या डॉक्टरांनी तुम्हाला घाबरायचं आणि 50-50 हजार रुपयाचं तुम्हाला ट्रीटमेंट सांगायचं, याला काहीच अर्थ राहत नाही. काही बरेच आपल्या समाजामध्ये तुम्हाला माहीतच आहे, कोणी चांगले डॉक्टर पण आहेत, कोणी भोंदू डॉक्टर पण आहेत. आणि नेमकं तुम्ही भोंदू डॉक्टरवर किंवा आयुर्वेदिक शास्त्रावर जास्त तुम्ही भरोसा करता आणि त्याच्यामुळे काय होतं की ते डॉक्टर तुम्हाला आयुर्वेदिकच्या नावावर काहीतरी तुम्हाला समागमाच्या अगोदर काहीतरी पुड्या देतात, त्या पुड्या घेऊन तुम्ही तुमचं लैंगिक आयुष्य जगत असता आणि त्यांचा इफेक्ट जेव्हा कमी झाला तेव्हा तुम्ही आमच्या क्लिनिकला येता आणि नक्कीच त्या लोकांनी तुम्हाला त्या पुडीमध्ये viagraसारखं औषध मिश्रण करून दिलं असतं हे तुम्हाला कळत नाही, कारण की आयुर्वेदिक शास्त्राच्या नावाने तुम्ही आंधळ होऊन तुम्ही औषध घेत असता. तर असं न करता जर सायंटिफिक जर याला नोबेल प्राईज मिळालेलं आहे त्या कारणासाठी आणि त्या कारणासाठी तुम्हाला मी औषध देतो आहे, तर हे खरोखर औषध आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे जर पाहिजे असेल तर तुम्हाला माझ्याकडे येण्याची गरज पण नाही आहे. 2000चे 3 बॉक्स असतात, तर हे तुम्ही केव्हाही ऑनलाईन पण मागू शकता किंवा माझ्या क्लिनिकमध्ये येऊन पण घेऊन जाऊ शकता. पण नक्कीच हे तुम्ही 6 महिने घ्या आणि खरोखर याचे रिझल्ट का आले नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्स या, जेणेकरून दुसऱ्या इतर लोकांना पण त्याचा बेनिफिट झाला पाहिजे. मित्रांनो, फक्त या 2000च्या हजारामुळं आणि 5-6 महिने घेतल्यानंतर तुम्हाला प्रत्येक लैंगिक समस्यावर तुमचा चांगला उपचार होण्यास नक्कीच हे प्रॉडक्ट तुम्हाला मदत करू शकतं. RG flow नावाचं pure L-arginine, fulvic acid, झिंकयुक्त हे प्रॉडक्ट तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये केव्हाही घेऊन जा किंवा बोलवा. Thank you मित्रांनो.